नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज मी आपल्याला एक प्रत्यक्षात केस दाखवणार आहे शेळीच्या पिल्यामधील आणि त्या पिल्याला काय झाले, त्याचे आपण डायग्नोसिस कशा प्रकारे केले, त्याचे आपण काय उपचार केले, ते पिल्ल्याला आपण वाचवू शकलो की नाही वाचवू शकलो, तर या सगळ्या गोष्टी मी आपल्याला आज प्रत्यक्षात या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले मी आपल्याला सांगू इच्छितो की ही जी केस मी बघितलेली होती, तर त्या ओनरने पिल्लू जे होते शेळीचे ते 3 ते 4 दिवसापासून बिमार होते आणि मला जवळपास 3 ते 4 दिवसानंतर फोन केला आणि त्या पिल्ल्याचे वय फक्त 1 हप्त्याचे होते. तर ते अत्यंत गंभीर अवस्थेत पडलेले होते. तर अशा वेळेस आपण त्याची काय ट्रीटमेंट केली, कशा प्रकारे उपचार केले आणि ते दुरुस्त झाले किंवा नाही झाले, म्हणजे त्याचा जीव वाचला की नाही वाचला, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, हे जे शेळीचे पिल्लू आहे हे एका हप्त्याचे आहे असे ओनरने सांगितलेले आहे आणि याला कोलावेसिलोसिस किंवा ज्याला आपण व्हाईट स्कोअर म्हणून सुद्धा ओळखतो, तर तो आजार झालेला आहे, ती बिमारी झालेली आहे. तर ती बिमारी एक बॅक्टेरियल इन्फेक्शन असून इस्चेरिचिया कोलाय नावाच्या बॅक्टेरियापासून ही बिमारी होते आणि तो बॅक्टेरिया ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया असतो. तर यामध्ये पांढऱ्या रंगाची संडास होते आणि हे खास जे लहान गाई म्हशीची लहान वासरे असतात किंवा शेळ्यांची जी लहान पिल्ले असतात, तर शेळ्यांच्या लहान पिल्ल्यांना एका हप्त्यापर्यंत जास्तीत जास्त चान्सेस असतो ही बिमारी होण्याचा आणि फार तर 1 महिन्यापर्यंत सुद्धा ही बिमारी या पिल्ल्यांना होऊ शकते. तसेच गाई म्हशीच्या वासरांमध्ये सुद्धा जे लहान जन्मलेली वासरे असतात त्यांच्यामध्ये हे बिमारीचं प्रमाण जास्त असते. तर यामध्ये पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची संडास होते आणि टेम्परेचरसुद्धा खूप हाय असते. जसं आपण यामध्ये बघितलं की 106च्या वर फॅरनहाइटच्या वर टेम्परेचर होतं.
तर या बिमारीमध्ये आपण उपचार जर लवकरात लवकर केले नाही तर त्यामुळे याचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. तर डिहायड्रेशनमुळे यामध्ये खूप डिहायड्रेशन जास्त झाल्यामुळे पिल्ल्याचा मृत्यू होतो. तर अशा वेळेस आता आपण बोलूया की या बिमारीची जर रोकथाम आपल्याला करायची असेल, म्हणजे ही बिमारी होऊ नये यासाठी जर काही काळजी घ्यायची असेल, तर ते म्हणजे पिल्ल्याला जे कोलेस्ट्रम असते, त्याच्या आईचे जे दूध असते सुरुवातीला जन्म झाल्यानंतर, तर ते पाजणे खूप महत्त्वाचे असते. ज्या पिल्ल्याला कोलेस्ट्रम भेटले व्यवस्थित त्या पिल्ल्यांना ही बिमारी सहसा होत नाही, पण ज्या पिल्ल्यांना कोलेस्ट्रम मिळाले नाही त्या पिल्लांना ही बिमारी जास्त प्रमाणात होण्याचे चान्सेस असते. आणि ही बिमारी दूषित पाणी, दूषित चारा याच्यापासून होते. आता या पिल्ल्याला जर संडास लागलेली असेल आणि त्याने ती संडास केली, त्या जागेच्या संपर्कात दुसरं स्वस्थ पिल्लू आले तर त्याने ते चाटले किंवा तिथे ते बसले तर अशा वेळेससुद्धा ते इन्फेक्शन त्याच्यामध्ये पसरते. तर हे आपण ट्रीटमेंट नंतरचे बघू शकता. तर यामध्ये ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं असते, नाहीतर मरतुकीचं प्रमाण खूप वाढते. तर ट्रीटमेंटच्या बाबतीत बोलायचे झाल्यास, जसे की मी तुम्हाला सांगितलं की E. कोलाय बॅक्टेरियापासून ही बिमारी होते आणि यामध्ये लक्षणं काय असतात, तर सुरुवातीला पिल्लू जे आहे ते दूध पिणं बंद करते, जे बाकी कळप असतो त्या कळपापासून वेगळं राहायला लागते, डिप्रेस दिसते, त्याचं टेम्परेचर खूप वाढलेलं असते. तर आणि पांढऱ्या किंवा फिक्कट पिवळसर रंगाची संडास करते आणि त्या संडासचा खूप घाण वास येतो. तर या लक्षणावरून आपण समजू शकतो की हे कोलिबॅसिलोसिस आहे किंवा ज्याला आपण व्हाईट स्कोअर म्हणतो ती बिमारी आहे. तर याच्या ट्रीटमेंटच्या बाबतीत बोलायचं झाल्यास आपण सल्फा इंजेक्शनचा सुद्धा वापर करू शकता, जे की 5 किलो वजनासाठी आपण 1 ml वापरू शकता किंवा आपण या ठिकाणी दुसरे ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक वापरू शकता. जसे की मी या ठिकाणी सेफ्ट्रायक्झॉन जे थर्ड जनरेशन सेफॅलोस्पोरिन असते तर त्याचा 10 mg per kg body weight या हिशोबाने IV लावलेले आहे. आणि फ्लूइड थेरपी खूप महत्त्वाची असते. तर यामध्ये मी याला DNS जवळपास 60 ml DNS याला इंट्राव्हेनस लावलेले आहे आणि त्यामध्ये 10 mg per kg body वेटच्या हिशोबाने सेफ्ट्रायक्झॉन हे इंजेक्शन टाकलेले आहे, जे आपल्याला मार्केटमध्ये भरपूर नावाने उपलब्ध आहे. आणि सोबतच त्यामध्ये मी 0.5 ml dexamethasone पण दिलेले आहे आणि जे मल्टीव्हिटॅमिन्स असतात ते सुद्धा याला आपण IV लावलेले आहे. तर अशा प्रकारे याची ट्रीटमेंट 3 दिवस कंटिन्यू केलेली आहे आणि जे ओरल आहे, तर त्या ओरलमध्ये जी ॲमॉक्सिरम बोलस येते, तर त्या बोलसचा वापर केला आणि या ठिकाणी आपण त्या बोलस न वापरता जे ओफ्लॉक्झेसिन ऑर्निडॅझोलचे कॉम्बिनेशन आपल्याला मार्केटमध्ये ह्युमनचे प्रिपरेशन जसे की O2 tablet नावाने वगैरे मिळते, तर ती अर्धी गोळी आपण याला देऊ शकतो. तर त्यामुळे सुद्धा याचा जे डायरिया आहे ते लवकर कंट्रोलमध्ये येईल. तर अशा प्रकारे आपण ट्रीटमेंट केल्यानंतर पिल्लू 2 ते 3 दिवसात व्यवस्थित होईल, अन्यथा त्याची डिहायड्रेशनमुळे मृत्यू होईल. तर अशा प्रकारे आपण ट्रीटमेंट जर केली तर आपण या व्हाईट स्कोअरपासून किंवा ज्याला आपण कोलिबॅसिलोसिस म्हणतो त्यापासून आपल्या जे पिल्लांची मरतूक होणारी आहे, तर त्याला आपण कमी करू शकतो, पिल्ल्याचा जीव आपण वाचवू शकतो. धन्यवाद.